आजकाल जिकडं तिकडं पायतो ॲसिडिटी लयच होऊन राहिली रे लोकायले. साली छातीत जळजळ, आंबट पाणी बी पडतं मायमी. काय खाल्लं की पचूच नाही राहिलं. सालं हे सगळं लोकायचंच चुकून राहिलं काहीतरी. लोक काय करते, दिवसभर चहा पित राहते. कोणी आलं तर घे चहा, कुठं गेलं तर घे चहा, जेवण गिवण सोडून चहाच घेत राहते. आणि भाज्या इतक्या तिखट करत राहते की आग आणि धूर सगटच. वरतून कचोऱ्या, आलू गोंडे, वडे चालूच राहते. भूक लागली तर केळं सफरचंद माहीतच नाही. मग काऊन ॲसिडिटी नाही होणार बे? आणि जळजळ, ॲसिडिटी झाली की घेतात इनो, जिरा सोडा, नाही तर ओमी गोळी. अरे यानं कुठं जमतं का रे? उलट शरीराचीच वाट लागते. <clears throat> ऐका, आता तुम्हाला सांगतो घरीच काय करायचं. एक ग्लास मधी कोमट पाणी घ्यायचं, त्यात सौंफ एक चमचा आणि गूळ थोडासाच टाकायचा आणि पिऊन घ्यायचं, लगेच फरक पडन. रात्रीच्या टायमाले गावरान गाईचं तूप एक चमचा घ्यायचं, जळजळ थांबती लगेच. गॅस जास्त होत असन तर जिरं एक चमचा टाकून पाणी उकळायचं आणि ते प्यायचं, तुफान आराम वाटतो. आणि तरीच नाही जमलं तर सगळं गुंडाळायचं आणि रायपूरमधल्या डॉक्टर खंडागळे हॉस्पिटलला घेऊन जायचं. ॲसिडिटी, पोट, लिव्हर सगळ्या तपासण्या, उपचार तिथंच भेटन तुम्हाला. चाल मग, येतो मी, नंतर भेटतो तुम्हाला.